महाराष्ट्राचा विचारधारा म्हणजेच महाराष्ट्र असा ओळखला जातो. महाराष्ट्र हा वेगवेगळ्या पद्धतीत आपली एक रचना ठेवतो, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र एक वेगळं प्रकरण समोर येत आहे, ते म्हणजे नीटमध्ये परीक्षेमध्ये गफला. नंतर दुसरा गफला आला तो म्हणजे आता युपीएससीच्या म्हणजे उच्च पदवीधर का जी पदं आहेत त्याच्यामध्ये सगळे घोटाळे समोर येतात आहे. याच संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी रवींद्रजी आहेत का, त्यांच्याशी आपण थेट संवाद. सर, तुम्ही मोठे नेते आहात, तुमच्याकडे जर बघितलं जातं या सगळ्या पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीतली एक पद्धती सध्या जे लागते ह्याच्याकडे कसे बघतात आणि काय सांगाल?
माझ्या सिस्टीममध्ये अनेक गैरप्रकार आहेत. हे खेडेकरांचे प्रकार आता आपल्या पुढं समोर आले म्हणून, नाही तर असे अनेक प्रकार त्या सिस्टीममध्ये चुकीच्या पद्धतीनं ह्या सगळ्या प्र-, प्र-, प्रक्रियेमध्ये येणं आणि आल्यानंतर एकदा जो परीक्षा संपली, पास झालो आणि सिस्टीममध्ये आल्यानंतर लोकांना वेगळंच काहीतरी वाटतं आणि आपण खरी देश सेवा करतोय का नाही ह्याचं भान राहत नाही. आणि आपण ज्या सेवेला येतो, प्रशासकीय सेवेला, तेव्हा आपण शपथ घेतो की आम्ही देश सेवा करण्यासाठी येतो, पण हे एकदा पदावर गेलं सगळं विसरल्या जातात. खेडेकर प्रकरण एक असेल तर अनेक असे अधिकारी आहेत की ते सिस्टीमच्या बाहेर जाऊन काम करतात. खेडेकर जे आता त्यांची बदली झाली, पुण्यामध्ये होतात, लालबत्ती पाहिजे आणि सगळ्या गोष्टी पाहिल्या आपण तर त्यांचं, अ, अ, वडिलांचे जे इन्कम सोर्स आहेत तेही जास्तीचे आहेत, त्यातनंही त्यांनी परीक्षा दिली. मेडिकलमध्ये त्यांनी अपंगाचं काहीतरी सर्टिफिकेट असंही ऐकण्यात आले. मग तो अधिकारी कुणी दिले, कुणी पैसे घेतले, ती सिस्टीममध्ये सगळी खराबी आहे आणि सिस्टीमच्या खराबीमध्ये असे प्रकार घडतात. आणि म्हणून खेडेकर जो क-, एक नाही अनेक आहेत, पण हे खेडेकरांनी जर केलं असेल असं तर त्यांना ताबडतोब ह्या खात्यातनं बंडतर्फ केलं पाहिजे.
जर बघाल तर विद्येच्या माहेर घरामध्ये अशा विद्येची परिस्थिती आहे, याकडे कसे बघतात आणि काय सांगणार? ह्याच्या पद्धतीतला आवाज तुम्ही ह्या अधिवेशनामध्ये उचलणार आहात का?
मी परत एकदा सांगतो की सिस्टीम खराब आहे. खेडेकर प्रकरण एक आपल्याकडे आलं, असे अनेक प्रकरण आहे की या सिस्टीममध्ये गैरव्यवहार करून आपण उच्च पदावर बसतात, उच्च पदावर बसून देश सेवा करत नाही, स्वतःची सेवा करतात. त्यांचे वडील बी एक अधिकारी होते आणि त्यांची संपत्ती बघितली तर कितीतरी मोठी आहे. म्हणजे याचा अर्थ की या सिस्टीममध्ये, अ, कीड लागलेली. मी पहिल्या म्हणजे ओरडतोय हेच की सिस्टीम बदलली पाहिजे.
जर सिस्टीम बदलायची असेल, तुम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करणारे ह्याच सिस्टीमचा एक मोठा अंग आहे, त्या ह्या सिस्टीमचा आवाज तुम्ही ज्यावेळेस विधानभवनात माराल त्याच वेळेस हे सिस्टीम बदलू शकेल, तर त्यासाठी काय करणार?
आता सिस्टीममध्ये लोकशाहीमध्ये संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले अधिकार जे वापरता येतील तेवढे वापरण्याचा प्रयत्न करतो. पण सिस्टीममध्ये बी बसलेली लोक आहेत, हे कितपत आम्हाला आतमध्ये बोलून देतात, कितपत आमचं म्हणणं ऐकतात, किती आम्हाला त्याचं आमचं आ-, म्हणणं ऐकून घेतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण ही सिस्टीम रन ज्या पद्धतीने चुकीची आहे, याच्यामध्ये मेडिकल, अ, डॉक्टर असतील ते, अ, ज्या कमी उत्पन्नाच्या ह्याच्यातून त्या बसल्यात परीक्षेला, म्हणजे या सगळ्याचा सारासार अभ्यास करून एक खेडेकर नाही, अनेक खेडेकर आहेत, पण हे खेडेकर डोळ्यासमोर आलेत. त्यांनी ज्या पद्धतीने वावर केला, त्यांचे वडील बी अधिकारी होते, म्हणजे त्यांना ती एक धुंदी की आम्ही काही करू शकतो, ती धुंदी त्यांच्यामध्ये आलेली दिसते. आणि लवकर कळले नाही तर अनेक लोकांना हा त्रास झाला असता सिस्टीममध्ये. तर यांना बंडतर्फे केलं पण बदली नाही केली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, या पूर्ण पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही सिस्टमचा गोष्ट म्हणता तर ह्या इकडे अधिकारी वर्ग हा जास्त वर्चस्व आहे का लोकप्रतिनिधी जास्त वर्चस्व?
ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असेल, सिस्टीम, मी ते म्हणलो सिस्टीमचा वर्चस्व आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार, या दोघांचा मिलाप केला तर भ्रष्टाचार पुढे जातो आणि सज सिस्टीम, खरी सिस्टीम बाजूला राहते.
अ, नक्कीच काय हे होते अ, अ, आमदार जे चक्क सांगत होते की ह्या सिस्टमचाच सगळा घोळ आहे, त्यामुळे ही सिस्टम बदलली पाहिजे. जिथपर्यंत ही सिस्टम बदलली जाणार नाही तिथपर्यंत हे असे प्रकार होतच राहतील. कॅमेरा पर्सन राजेश सह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.